जय जय लक्ष्मी माते, आरती ओवाळीते भावे ओवाळीते, प्रसन्न हो माते. जय देवी महालक्ष्मी माते. लावण्य रूप सुंदर ऋण झुण पैंजण माते, खण खण कंकण आई ऋण झुण पैंजण, नेसुनी पिवळी पैठणी, नेसुनी पिवळी पैठणी, जरी काठी चोळी लेऊन सोन पावलान तू येसी, भक्ता सुख कारण, भक्ता सुख कारण. अडीच दिवसा माहेरी, अडीच दिवसा माहेरी, तव मांडियले स्थान. जय देवी महालक्ष्मी माते, जय जय लक्ष्मी माते. आरती ओवाळीते भावे ओवाळीते, प्रसन्न हो माते. जय देवी महालक्ष्मी माते. रत्न जडित मुकुट माणिक लाल, माणिक लाल, चिरी हळदी कुंकुम, चिरी हळदी कुंकुम, फुलवेणी भांगी गुलाल, नथ मोरणी कानी कुंडल रत्नहार गंठन आई रत्नहार गंठन, भक्ता सुख कारण, भक्ता सुख कारण, जननी तुमचे पूजन. जय देवी महालक्ष्मी माते, जय जय लक्ष्मी माते. आरती ओवाळीते भावे ओवाळीते, प्रसन्न हो माते. जय देवी महालक्ष्मी माते. भक्ता घरी आवड तुझ आंबील कथलीची, आई भाजी भाकरेची, आई पुरण पोळीची, आई आंबील कथलीची, प्रसाद गोड करुणी, प्रसाद गोड करुणी आशीर्वादे देसी. निरोप घेऊनी आई तव चरणी मी वंदिते, तव चरणी मी वंदिते. ज्ञान लाविल्या मी वाती, कर्पूर उजळल्या ज्योती, पुष्पांजली अर्पिते. जय देवी महालक्ष्मी माते, जय जय लक्ष्मी माते. आरती ओवाळीते भावे ओवाळीते, प्रसन्न हो माते. जय देवी महालक्ष्मी माते.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, जय महालक्ष्मी. ओवाळीते आरती वंदिते मी, ओवाळीते आरती वंदिते मी. हाती कडे पायी तोडे पैंजणाची रुनझुन, पैंजणाची रुनझुन. नथ कुड्या बाळी बुगड्या कंकणाची झुंझुन, नथ कुड्या बाळी बुगड्या कंकणाची झुंझुन. मधुर सुराच्या नादामध्ये भक्ता घरी चालली, भक्ता घरी चालली. सोनियाच्या पावलाने महालक्ष्मी आली, सोनियाच्या पावलाने महालक्ष्मी आली. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, जय महालक्ष्मी. ओवाळीते आरती वंदिते मी, ओवाळीते आरती वंदिते मी. शालू हिरवा पदर पिवळा, अंगी चोळी बुट्ट्याची, अंगी चोळी बुट्ट्याची. वेणी फणी भांग करुणी जाळी भरली मोत्याची, वेणी फणी भांग करुणी जाळी भरली मोत्याची. चंद्रकोरीच्या आकाराने काजळ कुंकुल्याली, काजळ कुंकुल्याली. सोनियाच्या पावलाने महालक्ष्मी आली, सोनियाच्या पावलाने महालक्ष्मी आली. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, जय महालक्ष्मी. ओवाळीते आरती वंदिते मी, ओवाळीते आरती वंदिते मी. ताट वाट्या चांदीच्या चंदनाचा पाट ग, चंदनाचा पाट ग. 16 भाज्या 16 चटण्या पक्वानाचा थाट ग, 16 भाज्या 16 चटण्या पकवान्याचा थाट ग. ये ग आई जेवायला पुरणपोळी वाढली, पुरणपोळी वाढली. सोनियाच्या पावलाने महालक्ष्मी आली, सोनियाच्या पावलाने महालक्ष्मी आली. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, जय महालक्ष्मी. ओवाळीते आरती वंदिते मी, ओवाळीते आरती वंदिते मी. भक्ता घरची आंबील कथली आवडे तुला ग, आवडे तुला ग. प्रेमासाठी आग्रह केला पावन तू केला ग, प्रेमासाठी आग्रह केला पावन तू केला ग. तुझ्या या प्रेमासाठी धूप आरती लावली, धूप आरती लावली. सोनियाच्या पावलाने महालक्ष्मी आली, सोनियाच्या पावलाने महालक्ष्मी आली. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, जय महालक्ष्मी. ओवाळीते आरती वंदिते मी, ओवाळीते आरती वंदिते मी. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली. ओवाळीते कापुराने भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने. कुंकवाचा घातला सडा, मुखी तांबूल विडा, तांबूल विडा. हाती शोभे हिरवा चुडा, दिला प्रसाद पेढा, प्रसाद पेढा. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली. ओवाळीते कापुराने भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने. नेत्राच्या लावल्या वाती, पंचप्राणाच्या ज्योती, प्राणाच्या ज्योती. आरती भक्त गाती, तेथे लक्ष्मीची वस्ती, लक्ष्मीची वस्ती. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली. ओवाळीते कापुराने भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने.
भावभक्तीच्या केल्या माळा, घातल्या लक्ष्मीच्या गळा, लक्ष्मीच्या गळा. पायी वाजे घुंगरुवाळा, केला नवरात्रीचा सोहळा, नवरात्रीचा सोहळा. सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली. ओवाळीते कापुराने भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलाने. महालक्ष्मीची भरली ओटी, लावली चंदन उटी, चंदन उटी. कीर्ती तुझी जगजठी, झाली दर्शनाला दाटी, दर्शनाला दाटी. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली. ओवाळीते कापुराने भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलाने, सोन्याच्या पावलाने.
लक्ष्मी आई तूच गौराई, लक्ष्मी आई तूच गौराई, तुझ्या आरतीची मला होई घाई, तुझ्या आरतीची मला होई घाई. आई ज्योत लाविते ओवाळीते, प्रसन्न हो ग माते न जय देवी अंबिके. आई ज्योत लाविते ओवाळीते, प्रसन्न हो ग माते न जय देवी अंबिके. पूजा तुझी आम्ही केली ग, ओटी खणा नारळाने भरली ग. पूजा तुझी आम्ही केली ग, ओटी खणा नारळाने भरली ग. हळद कुंकू तुझा मान, आरती गाऊ आम्ही छान. हळद कुंकू तुझा मान, आरती गाऊ आम्ही छान. आई ज्योत लाविते ओवाळीते, प्रसन्न हो ग माते न जय देवी अंबिके. लक्ष्मी आई तूच गौराई, तुझ्या आरतीची मला होई घाई. आई ज्योत लाविते ओवाळीते, प्रसन्न हो ग माते न जय देवी अंबिके. धनाश्री होऊन येशील का, मोत्याच्या राशी तू भरशील का? धनाश्री होऊन येशील का, मोत्याच्या राशी तू भरशील का? नित्य राहो तुझा वास, मुला बाळासी दे ग सुख. नित्य घरा राहो तुझा वास, मुला बाळासी दे ग सुख. आई ज्योत लाविते ओवाळीते, प्रसन्न हो ग माते न जय देवी अंबिके. आई ज्योत लाविते ओवाळीते, प्रसन्न हो ग माते न जय देवी अंबिके. लक्ष्मी आई तूच गौराई, तुझ्या आरतीची मला होई घाई. आई ज्योत लाविते ओवाळीते, प्रसन्न हो ग माते न जय देवी अंबिके. कोल्हापुरी तुझा रहिवास, विश्वजननी तू अवतार. कोल्हापुरी तुझा रहिवास, विश्वजननी तू अवतार. अखंड सौभाग्याचं दान दे ग मज तू चुडे दान. अखंड सौभाग्याचं दान दे ग मज तू चुडे दान. आई ज्योत लाविते ओवाळीते, प्रसन्न हो ग माते न जय देवी अंबिके. आई ज्योत लाविते ओवाळीते, प्रसन्न हो ग माते न जय देवी अंबिके. लक्ष्मी आई तूच गौराई, तुझ्या आरतीची मला होई घाई. आई ज्योत लाविते ओवाळीते, प्रसन्न हो ग माते न जय देवी अंबिके. सोन्याच्या पावलांनी येशील का, आशीर्वाद आम्हा देशील का? सोन्याच्या पावलांनी येशील का, आशीर्वाद आम्हा देशील का? घडो सेवा तुझ्या चरणाची, सुख शांती लाभो भक्तासी. घडो सेवा तुझ्या चरणाची, सुख शांती लाभो भक्तासी. आई हात जोडिते ओवाळीते, प्रसन्न हो ग माते न जय देवी अंबिके. आई हात जोडिते ओवाळीते, प्रसन्न हो ग माते न जय देवी अंबिके. लक्ष्मी आई तूच गौराई, लक्ष्मी आई तूच गौराई, तुझ्या आरतीची मला होई घाई, तुझ्या आरतीची मला होई घाई. आई ज्योत लाविते ओवाळीते, प्रसन्न हो ग माते न जय देवी अंबिके. आई ज्योत लाविते ओवाळीते, प्रसन्न हो ग माते न जय देवी अंबिके.
पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नादाला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नादाला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेवून, पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेवून, वैभवाचे साज सारे गळा घालून, वैभवाचे साज सारे गळा घालून. कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नादाला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. कानाची ग कर्ण फुले सुंदर दिसते, कानाची ग कर्ण फुले सुंदर दिसते, नाकात नथ सुंदर शोभते, नाकात नथ सुंदर शोभते. माय भवानी तुळजापूरची दारी आली ग, माय भवानी तुळजापूरची दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नादाला गोड कानी ग, पैंजणाचा नादाला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. रूप तुझे लावण्याचे रंगे तांबूल, रूप तुझे लावण्याचे रंगे तांबूल, हातात लाल चुडा दिशे शोभून, हातात लाल चुडा दिशे शोभून. भक्त रक्षणासाठी माय माऊली रेणुकाली ग, भक्त रक्षणासाठी माय माऊली रेणुकाली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नादाला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. दारातून पाहे कशी वळुनी, दारातून पाहे कशी वळुनी, ऋण झुन ऋण झुन वाजे पैंजणी, ऋण झुन ऋण झुन वाजे पैंजणी. गौराई लक्ष्मी माता दारी आली ग, गौराई लक्ष्मी माता दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल वाजलं कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल वाजलं कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते गौराई आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते लक्ष्मी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते गौराई आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते लक्ष्मी आली ग.